आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सण शांततेने साजरे करावेत, जिल्हा पोलीस प्रशासनाचं आवाहन. पत्रकार परिषदेत उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी माहिती दिली. अ- अधिक माहिती अशी की दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे यांच्या आदेशानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार पोलीस दल सज्ज झाला असून कुठल्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पाचशे इसमांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. यात तीनशे बहात्तर इसमांवर भारतीय न्याय संहिता कलम एकशे सव्वीस प्रमाणे कारवाई केली असून यांचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवण्यात आला. बासष्ट इसमांवर बी एन एस एस एकशे एकोणतीस प्रमाणे कारवाई केली आहे, तर बावन्न इसमांवर दारूबंदी अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तसेच दोन इसमांवर एम पी डी ए तर पाच इसमांवर हद्दपारसाठी प्रस्ताव सादर करण्यात आला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन व महावितरण विभाग यांच्यात समन्वय साधून तयारी करण्यात आली, अशी माहिती पोलीस दलाकडून मिळाली आहे. विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने राहणार असून एसआरपीचे जवान तैनात राहणार आहेत. मिरवणूक मार्गावर असलेल्या उंच बिल्डिंगवरती व महत्वाच्या पॉईंट्सवरती मोठ्या प्रमाणात बंदोबस्त राहणार. ड्रोन कॅमेऱ्यांची नजर देखील मिरवणुकीवर राहणार. यासह सीसीटीव्ही कॅमेरे, स्वयंसेवक यांची देखील मदत घेतली जाणार आहे. गणेश विसर्जन आणि मुस्लिम समाजाच्या ईद ए मिलाद दुन्नबी जवळपास असल्यामुळे शांतता कमिटीच्या पदाधिकाऱ्यांशी मिटिंग घेण्यात आली. ईद ए मिलादचे जुलूस आठ तारखेला काढण्यात यावेत असं आवाहन पोलीस दलाकडून करण्यात आलं. मात्र गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या उत्सवात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी संजय महाजन यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने नंदुरबार शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकूण अडुसष्ट सार्व अडुसष्ट गणेशोत्सव मंडळांच्या स्थापनेबद्दल अर्ज प्राप्त झालेले आहेत. पैकी सत अठ्ठावन्न जे गणेश मंडळ आहेत ते सार्वजनिक आणि दहा गणेश मंडळ हे खाजगी असतील. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त सरांच्या मार्गदर्शनाखाली व ॲडिशनल एस पी श्री कांबळे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तसेच शहर पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आणि आम्ही हे संपूर्ण तयारी केलेली आहे. गणेशोत्सव हा सार्वजनिक गणेशोत्सव जो नंदुरबार शहराचा एक प्रसिद्ध गणेशोत्सव आहे, हा शांततेत आणि नियमांना आणि कायदा सुव्यवस्था राखून कसा साजरा केला जाईल यासाठी आम्ही सर्व संबंधित विभागाशी समर संपर्क साधून त्या दृष्टीने पूर्वतयारी आमची झालेली आहे. जसं मिरवणूक मार्ग असेल, स्थापनेचा दिवस असेल, आगमनाचा दिवस असेल, इतर जे दहा दिवस वेगवेगळे कार्यक्रम असतात त्या अनुषंगाने संपूर्ण बंदोबस्ताचं नियोजन शहर पोलीस स्टेशनतर्फे आम्ही करण्यात आलेलं आहे. तसेच ज्या इसमांवर प्रतिबंधक कारवाई करणं आवश्यक आहे, ज्यांच्यावर अगोदरचे गुन्हे आहेत किंवा ज्यांच्या काही आमच्याकडे रेकॉर्ड आहे, यांच्यावरसुद्धा आम्ही प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने जवळपास दोन उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणजे डी वाय एस पी दर्जाचे अधिकारी, चार पोलीस निरीक्षक, जवळपास पंचवीस ए पी आणि पी एस आय, अडीचशे पोलीस अंमलदार आणि दीडशे पोलीस म्हणजे होमगार्ड यांचा बंदोबस्त आम्ही नियोजन केलं आहे. त्याबरोबर S R P, R C P आणि क्यू आर टी यांचंसुद्धा आणि स्ट्रायकिंग फोर्स यांचासुद्धा बंदोबस्त आम्ही त्या नियोजन करीत आहोत. तसेच ज्या मिरवणूक मार्गावर जे उंच बिल्डिंग, हायराईज बिल्डिंग असेल, महत्त्वाचे पॉईंट्स असतील त्या ठिकाणीसुद्धा आम्ही बंदोबस्त नेमणार आहोत. तसेच ड्रोन कॅमेऱ्याची सतत नजर गणेशोत्सव दरम्यान आणि मिरवणुकीच्या दरम्यान, विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. सी सी टी व्ही कॅमेरे, स्वयंसेवक लावणे, गुलाल कमी उधळणे, मूर्तीची साईज लहान ठेवणे याबाबत प्रबोधन आणि त्यांच्या मंडळांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठका आम्ही घेतलेल्या आहेत. तसेच शांतता समितीची बैठक माननीय पालकमंत्री महोदय, माननीय कलेक्टर मॅडम, जिल्हाधी जिल्हा पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेली आहे. यावर्षी गणेश विसर्जन आणि मुस्लिम बांधवांचा ईदचा जुलूस हा सुद्धा एकच एकत्र येत असल्याने आम्ही यापूर्वी दोन मिटिंगा सिरत कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या घेतलेल्या आहे आणि त्यांना आम्ही <clears throat> ही यावर्षीची पण मिरवणूक ही आठ तारखेला जुलूस जो ईदचा आहे तो काढावा याबाबत आवाहन केलेलं आहे. आजही मी मुस्लिम बांधवांना त्या पद्धतीने आवाहन करीत आहे. आणि यंदाचा गणेशोत्सव हा याची संपूर्ण तयारी जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने झालेली आहे आणि ते संपूर्ण कायदा व सुव्यवस्था आणि शांततेत हा उत्सव साजरा होईल अशी मला आशा आहे. मी संपूर्ण नगरवासीय, नंदुरबार शहरवासियांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. नंदुरबार शहर पोलीस स्टेशन तसेच जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, <clears throat> सन दोन हजार पंचवीसच्या गणेशोत्सव आणि ईदच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस प्रशासनाकडून आणि विशेषतः आपला नंदुरबार शहर पोलीस स्टेशन जे ज्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्वात मोठा असा गणेशोत्सव साजरा केला जातो, त्या अनुषंगाने आजची हे आपल्याला माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलावली. नंदुरबार शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चालू वर्षी एकूण अडुसष्ट गणेश मंडळांची स्थापना होणार आहे. त्यापैकी अठ्ठावन्न गणेश मंडळे सार्वजनिक असतील आणि दहा खाजगी गणेशोत्सव मंडळ असतील. पूर्ण जिल्ह्यामध्येच सगळे संपूर्ण तयारी माननीय एस पी साहेबांच्या आणि ॲडिशनल एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गणपती उत्सव आणि ईद सणानिमित्त झालेलीच आहे. पण विशेष जे लक्ष असतं ते आपल्या नंदुरबार शहर आणि शहादा या दोन शहरांच्या गणेशोत्सवावर असतं. तर आज नंदुरबार शहर गणेशोत्सवच्या अनुषंगाने जी तयारी केलेली आहे स शहर पोलीस स्टेशनतर्फे, तर जसं मी सांगितलं की अडुसष्ट सार्वजनिक आणि दहा अडुसष्ट एकूण गणेशोत्सव गणेश मंडळ आणि अठ्ठावन्न त्याच्यामध्ये सार्वजनिक आणि दहा खाजगी गणपती मंडळ बसणार आहेत. यावर्षी आम्ही जवळपास पाचशे लोकांवर प्रतिबंधक कारवाई या अनुषंगाने केलेली आहे. त्याच्यामध्ये तीनशे बहात्तर इसमांवर आम्ही बी एन एस एस कलम एकशे सव्वीस प्रमाणे, म्हणजे जुना आपला सी आर पी सीचा एकशे सात जे होता त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे आत्तापर्यंत. त्यांचे प्रस्ताव ॲडिशनल एस पी साहेबांकडे आणि तहसीलदार आणि प्रांत ज्यांच्या संबंधित एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटकडे पाठवलेले आहेत. बासष्ट लोकांना ज्यांच्यावर पूर्वीचे दोनपेक्षा जास्त गुन्हे अशा लोकांवर आम्ही बी एन एस एस एकशे एकोणतीस प्रमाणे, म्हणजे पूर्वीचं सी आर पी सी एकशे दहाच्या कारवाई केलेल्या आहे. त्र्याण्णव जे मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट जो आहे, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम, याच्या बावन्न लोकांवर आम्ही तशा कारवाईचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. त्यांचेसुद्धा प्रोसेस सुरू आहे. त्यानंतर एम पी डी एसुद्धा आम्ही यावर्षी तीन लोकांवर केलेले आहे. मागच्या जो मागच्या वर्षी जो एक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला त्या अनुषंगाने तीन लोकांवर एम पी डी एचे प्रस्ताव पाठवले आणि पाच लोकांवर हद्दपारीचे, दोन एम पी डी ए आणि पाच लोकांवर हद्दपारीचे पाच प्रस्ताव आम्ही सादर केलेले आहेत. त्यावरील तात्काळ निर्णय माननीय एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ते घेणारच आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.